साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथे विद्युत विभागामध्ये सन 2022मध्ये 22,500 रुपयाची चोरी झाली होती. त्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर साईबाबा संस्थानने एक अंतर्गत लेखापरीक्षण केलं आणि त्यामध्ये 64 लाख रुपयाची चोरी सापडली गेली. नंतर साईबाबा संस्थानने त्रयस्थ समितीकडनं पुन्हा एकदा लेखापरीक्षण करण्याचा प्लॅन केला आणि त्यामध्ये 77 लाख रुपयाची चोरी सापडली. इतकं साहित्य संस्थांच्या विद्युत विभागातनं गायब होतं. सन 2023मध्ये विद्युत विभागातल्या झालेल्या ह्या अफरातफरीच्या चोरीच्या संदर्भामध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही म्हणून पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार केली CrPC 154 अंतर्गत. त्यांनीही कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली आणि पोलिसांनी मला स्पष्ट सांगितले की जरी लेखापरीक्षणामध्ये घोटाळा दिसला असला किंवा चोरी झाल्या निदर्शनास येत असेल तर ही तक्रार देण्याचा अधिकार साईबाबा संस्थानला आहे आणि तुम्हाला नाही. मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये ललिता कुमारच्या जजमेंटप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, त्या जजमेंटमध्ये जर कोणीही दखलपात्र गुन्हा केला असेल तर सामान्य नागरिक देखील आपली FIR दाखल करू शकतो. या धर्तीवरती उच्च न्यायालयाने मला परवानगी दिली की साईबाबा संस्थांच्या ज्या लोकांनी ही चोरी केलेली आहे त्यांच्यावरती फिर्याद द्यावी आणि शिर्डी पोलीस स्टेशनने ही फिर्याद 3/11पर्यंत घ्यायची, 3 नोव्हेंबरपर्यंत घ्यायची आणि उच्च न्यायालयामध्ये त्या फिर्यादीची कॉपी दाखल करायची. आज मी शिर्डीमध्ये गेलो असता शिर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. साईबाबा संस्थानने या 77 लाखाच्या संदर्भामध्ये 47 कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना दोषी धरलेला असून त्यापैकी 39 लोकांनी त्यांचे पैसे परत केलेले आहेत. साईबाबा संस्थांच्या ह्या झालेल्या घोटाळ्यामध्ये, या चोरीमध्ये, अफरातफरीमध्ये शिर्डी पोलीस स्टेशनने आज 47 लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. यात प्रामुख्याने माझी अशी मागणी आहे की साईबाबा संस्थांच्या लेखापरीक्षण विभागाच्या प्रमुखाने तसंच डेस्कटॉप विभागाच्या प्रमुखाने, या दोघांनी मिळून एक दोघं व्यक्ती एकच आहे, यांनी संगनमताने डेस्कटॉप कमी दाखवणे आणि भ्रष्टाचार करणे ही जी 2017पासून 2023पर्यंत मालिका लावली ती विद्युत विभागात ओळखी झालेली आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारची इतर विभागांमध्ये जर चोरी झालेली असेल तर त्याची देखील दखल पोलिसांनी घ्यावी आणि कडकमधून कडक कारवाई करावी. साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागामध्ये 30 कोटी रुपयाचा आत्ता माल शिल्लक आहे आणि हा किती माल आहे याची कुठेही नोंद नाही, त्याची कुठल्याही प्रकारची मोजदाद केलेली नाही. प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यर्लगड्डा यांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट केलं होतं की साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागामध्ये असलेला डेस्कटॉप फिजिकली म्हणजे प्रत्येक वस्तू मोजून ती डेस्कटॉपच्या रजिस्टरला सारखी आहे की नाही याची तपासणी व्हावी, परंतु लेखापरीक्षकांनी ही कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही. याचा अर्थ ह्या विद्युत विभागामध्ये 5 ते 7 कोटी रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता आहे. ही माझी मागणी आहे की पोलीस यंत्रणेने तपास पूर्ण करावा, काळजीपूर्वक तपास करावा आणि दोषींना गजाआड टाकावं. जय हिंद.